आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके पोहोचले उपोषण मंडळाला भेट देण्यासाठी पांढरकवडा येथे पोहोचले. मागील 7 दिवसांपासून शासकीय आदिवासी वसतिगृहातील मुलं व मुली यांनी पांढरकवडा प्रकल्प कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले होते. महागाईनुसार प्रत्येक वर्षी डीबीटी वाढ व वसतिगृहात सतत गैरहजर असणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रवेश रद्द करण्यात यावा ही मागणी घेऊन ठिय्या आंदोलनाला बसून होते. शासन व प्रशासन गांभीर्याने दखल घेत नसल्याने संताप व्यक्त होत असताना आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके विद्यार्थ्यांच्या उपोषण मंडळाला भेट देण्यासाठी पांढरकवडा येथे पोहोचले. त्यांच्या मागण्या मान्य करण्याचे आश्वासन देत उपोषण सोडवले.
यवतमाळ जिल्ह्यातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी दिनांक 16 तारखेपासून विविध मागण्या घेऊन प्रकल्प कार्यालय पांढरकवडा येथे उपोषणासाठी बसले होते. त्यांच्या मागण्या अतिशय रास्त आणि वास्तविकतेला धरून असल्यामुळे त्यांच्या मागण्या सोडवणे हा आमचा उद्देश आणि उद्दिष्ट असल्यामुळे आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचं नेतृत्व करण्यासाठी आदिवासी विकास मंत्री म्हणून माझ्याकडे दिनांक 15 तारखेपासून जबाबदारी दिली असल्यामुळे माझे मुलं आणि माझ्या मुलींना वैयक्तिकरित्या त्यांच्याशी संवाद आणि हितगुज साधला. त्यांच्या रास्त मागण्या असल्यामुळे त्या तात्काळ सोडवण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेल आणि माझ्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा शब्द दिला. त्या शब्दाच्या अधीन राहून माझ्या मुलांनी आणि मुलींनी या शासनावर, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावर आणि या महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री म्हणून मी कार्य करत आहो माझ्यावर आणि प्रकल्प अधिकाऱ्यावर विश्वास दर्शवून आज उपोषणाची सांगता झाली. मनापासून या विद्यार्थ्यांचं कौतुक करतो, स्वागत करतो, अभिनंदन करतो. पण एवढंच चालणार नाही, यांच्या रास्त मागण्या सोडवण्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा शब्द देतो. खूप खूप धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.